नमस्कार, मी काजल तडकोड, मोटिवेशनल स्पीकर. मित्रांनो, कधी कधी आपल्या जीवनामध्ये अशी सिच्युएशन येते ना की त्यावेळी नेमके आपल्याला काय करायचे हेच कळत नाही. जसे की आपले एक मन म्हणते की ती गोष्ट करूया, पण दुसरे मन म्हणते की दोष ती गोष्ट करू करू नको. पण खरंच असं असतं का लाईफमध्ये, ते आता आपण पाहणार आहोत. तर फ्रेंड्स, आपल्या मनाचे दोन प्रकार असतात, एक कॉन्शियस माइंड आणि दुसरं म्हणजे सबकॉन्शियस माइंड. तर प्रथम आपण कॉन्शियस माइंड म्हणजे काय ते पाहणार आहोत. कॉन्शियस माइंडलाच आपण चेतन मन, जागरूक मन किंवा बाह्य मन असे देखील म्हणू शकतो. या मनामध्ये सध्या काय चालू आहे याची जाणीव असते. आपण जेव्हा विचार करतो, निर्णय घेतो, बोलतो किंवा कोणतीही कृती जाणून बुजून करतो तेव्हा हे मन कार्य करत असते. कॉन्शियस माइंड म्हणजे चेतन मन हे विचार करणे, निर्णय घेणे, बोलणे, योजना आखणे यासारखी कामे करत असते. कॉन्शियस माइंड हे तत्काळ निर्णय घेते, रोजच्या जीवनात वापरले जाते, केवळ एका वेळी मर्यादित माहिती प्रक्रिया करू शकते. या माइंडवर आपण कंट्रोल करू शकतो. उदाहरणार्थ, मी जेवायला आज काय बनवायचं याचा विचार करत आहे, यामध्ये चेतन मन कार्य करत असते. आता दुसरं म्हणजे सबकॉन्शियस माइंड. सबकॉन्शियस माइंडलाच अवचेतन मन किंवा अंतर्मन देखील म्हणता येते. हे मन आपल्याला थेट जाणवत नाही, पण आपल्या सवयी, भावना, आठवणी आणि आपोआप होणाऱ्या प्रतिक्रियांसाठी जबाबदार असते. आपल्याला कधीकधी न समजणाऱ्या भावना, स्वप्न किंवा सवयी अवचेतन मनातून येत असतात. सबकॉन्शियस माइंड हे सवयी, भावना, आठवणी, अनुभव, आंतरिक श्रद्धा साठवून ठेवण्याचे काम करत असते. हे मन झोपेतसुद्धा काम करत असते. यामध्ये आपल्या सखोल आठवणी, सवयी, भावना संग्रहित असतात. उदाहरणार्थ, लहानपणी घडलेल्या घटनेमुळे एखाद्या गोष्टींची भीती वाटणे हे सबकॉन्शियस मनाचे काम आहे. सबकॉन्शियस माइंडवर आपण कंट्रोल करू शकत नाही, पण सकारात्मक विचार करून आपण सबकॉन्शियस माइंडमध्ये नक्कीच चांगल्या सवयी रुजवू शकतो. मेडिटेशन, अफर्मेशन्स आणि इमॅजिनेशन करून आपण सबकॉन्शियस माइंडला चांगली ट्रेनिंग देऊ शकतो. आता चेतन मन हे फक्त आणि फक्त दहा टक्के काम करत असते, तर सबकॉन्शियस माइंड म्हणजेच अवचेतन मन हे नव्वद टक्के काम करत असते.
आपण समाजामध्ये असे पाहतो की काही व्यक्तींची प्रगती ही झपाट्याने होत असते, ते व्यक्ती नेहमीच उत्साही असतात. पण काही लोक हे सतत तणावामध्ये असतात, नेहमी त्यांना काही ना काही टेन्शन राहतच असते, त्यामुळे ते व्यक्ती फेल्युअर असतात. हे सर्व आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये असलेल्या विचारांमुळे होते, कारण सबकॉन्शियस माइंडला रियालिटी आणि इमॅजिनेशनमधला फरक कळतच नाही. ते कसे काय, त्यामध्ये आपण एक एक्झाम्पल पाहू. जर एखादी गरीब व्यक्ती आहे आणि तिला श्रीमंत व्हायचं आहे, त्या व्यक्तीला काम करायचं आहे, तर ह्या सर्व चांगल्या गोष्टी आहेत आणि ती व्यक्ती तिच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये या गोष्टी सेट करते आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स क्रिएट होतात आणि त्या व्यक्तीला काम मिळते. त्यानंतर ती व्यक्ती गाडी, बंगला, पैसा या सर्व गोष्टी आत आत्मसात करते. त्या गोष्टी त्या आयुष्यात तिच्या आयुष्यात येण्यास सुरुवात होते आणि ती व्यक्ती श्रीमंत होते. कॉन्शियस माइंड हे सोळा तास काम करत असते. जेव्हा आपण झोपेत असतो तेव्हा ते शांत असते. सबकॉन्शियस माइंडला चोवीस तास काम करावे लागते आणि सबकॉन्शियस माइंड हे जन्मापासून मरेपर्यंत काम करत असते. ते कसे काय ते आपण पाहू. आपल्याला दिवसा किंवा रात्री स्वप्न पडत असतात, बरोबर? पण स्वप्न पडल्यावर जर एखादे भीतीदायक स्वप्न असेल तर तिथे आपल्याला भीती वाटते आणि जर ते स्वप्न चांगले असेल तर आपल्याला पॉझिटिव्ह फिलिंग होते आणि आपले मन प्रसन्न होते. पण जेव्हा हे आपले आपल्याला जाग येते त्यावेळी ते स्वप्न तुटते आणि त्यावेळी आपल्याला समजते की हे स्वप्न आहे, तेव्हा आपण हे सोडून देतो. त्यावेळी आपले कॉन्शियस माइंड जागृत झालेले असते, पण यामध्ये सबकॉन्शियस माइंडचे कार्य हे चालूच असते. आपण ब्रिदिंग करतो म्हणजे काय, वेगळे काही करत नाही, त्याच्यामध्ये ते ॲटोमॅटिक होत राहते, म्हणजे तिथेच आपले सबकॉन्शियस माइंडचे काम चालूच असते. आपल्याला काहीतरी लागलं किंवा थोडं खरचटलं तर तिथे ॲटोमॅटिक फिलिंग हिलिंग होतं. हे सबकॉन्शियस माइंडचेच कार्य आहे. आपण तब्येत बिघडल्यावर दवाखान्यात जातो, त्यानंतर डॉक्टर आपल्याला मेडिसिन देतात, रेस्ट करायला सांगतात. रेस्ट म्हणजे काय, झोपणे. रेस्ट केला रेस्ट करताना ॲटोमॅटिक हिलिंग होते. जेव्हा आपण गाढ झोपेत असतो तेव्हा आपल्या बॉडीमध्ये ह्युमन ग्रोथ हार्मोन तयार होत असते आणि आपली डीप हिलिंग व्हायला चालू होते आणि यामध्ये सबकॉन्शियस माइंडचे काम चालूच असते आणि कॉन्शियस माइंड हे शांत झालेले असते. बरं का फ्रेंड्स, आपण प्रत्येकजण आपल्या सबकॉन्शियस माइंडचे गुलाम आहोत हे विसरू नका, कारण या मनामध्ये जर पॉझिटिव्ह इमॅजिनेशन असेल तर ॲटोमॅटिक पॉझिटिव्ह प्रोग्रामिंग होते आणि जर निगेटिव्ह इमॅजिनेशन असेल तर निगेटिव्ह प्रोग्रामिंग होते.
यामध्ये रिपिटेशन रिपिटेशन जितके होईल तितके ते प्रोग्रामिंग स्ट्रॉंग होत राहते. आता आपण यामध्ये एक उदाहरण पाहूयात. काही व्यक्तींना त्यांच्या भूतकाळातील निगेटिव्ह गोष्टी आठवण्याची सव खूप सवय असते. जसे की भूतकाळामध्ये त्यांचा कोणी अपमान केलेला असेल तर ते इतके वेळ आठवतात, इतके वेळ आठवतात की समजा ते दहा हजार वेळा त्या गोष्टी आठवतात आणि सबकॉन्शियस माइंडमध्ये त्याचे रिपिटेशन होत राहते आणि वर्तमान काळात देखील त्या व्यक्तीला त्रासच होत राहतो. आता सेकंड एक्झाम्पल पाहू. एक आजोबा असतात आणि त्यांना त्यांच्या तरुणपणातील गोष्टी आठवण्याची सवय असते. जसे की ते त्यांच्या लहान मुलांसोबत वेळ वाया घालवत आहेत, त्यानंतर ते कार चालवत आहेत, त्यानंतर त्यांच्या वाईफसोबत ते टाईम स्पेंड करत आहेत. हे त्यांच्या आयुष्यातील चांगल्या गोष्टी असतात आणि सबकॉन्शियस माइंडमध्ये त्या गोष्टी रिपीट होत राहतात आणि वर्तमान काळात देखील त्यांच्या आयुष्यात चांगल्याच गोष्टी घडत असतात. शेवटी निगेटिव्ह गोष्टींचा विचार करायचा की पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार करायचा हा सर्वस्वी आपला चॉईस असतो. सबकॉन्शियस माइंड हे आपल्या बिलीफनुसार कसं काम करत असते ते आता आपण पाहूयात. म्हणजे एखादी पर्सन स्वतःला सक्सेसफुल समजत असेल आणि ते तिचे स्ट्रॉंग बिलीफ असेल तर सबकॉन्शियस माइंड त्याबद्दलच्या ॲक्शन्स त्या पर्सनकडून करून घेत असते आणि ती व्यक्ती नेहमी सक्सेसफुल होत राहते. आता सेकंड एक्झाम्पल पाहू, ज्याच्यामध्ये एक एखादी फेल्युअर व्यक्ती असते आणि तिच्या आयुष्यात आलेल्या फेल्युअरमुळे ती व्यक्ती ती स्वतःला तसे समजत असते, पण तिथे फेल्युअरचे स्ट्रॉंग बिलीफ तयार होतात आणि सबकॉन्शियस माइंड त्याच ॲक्शन त्या व्यक्तीकडून करून घेते आणि त्या व्यक्तीच्या लाईफमध्ये पुन्हा फेल्युअरच येत राहते. सबकॉन्शियस माइंडला इमोशन समजतात पण लॉजिक समजत नाही. सबकॉन्शियस माइंडला चांगले काय वाईट काय यामधील फरक कळत नाही. आता समजा लहानपणी आपल्याला चांगले वळण लावण्यासाठी एखाद्या मोठ्या व्यक्तीने ओरडले असते तर आपण लहानपणी असा विचार करतो की ती व्यक्ती मारते, ओरडते आणि हीच भीती आपल्या मनात राहते. पण जरी मोठेपणी ही बिलीफ जर आणि ही भीती जर सबकॉन्शियस माइंडमध्ये जर स्ट्रॉंग असेल तर मोठेपणी देखील त्या व्यक्तीची आपल्याला भीती वाटत राहते. आता आपण सबकॉन्शियस माइंडला ॲक्टिवेट कसे करायचे ते पाहू, जेणेकरून आपण सबकॉन्शियस माइंडला चांगले ट्रेनिंग देऊन लाईफमध्ये काय पाहिजे ते मिळवू शकतो. आता टिप नंबर एक, mental health cleaning. Mental health cleaning म्हणजे काय, तर आपले मन स्वच्छ करणे. जसे आपण आपले घर स्वच्छ करतो तसेच मन देखील स्वच्छ करता आले पाहिजे. आता तुम्ही म्हणाल माइंड क्लिनिंग कसे करायचे, तर मी सांगते. तर यासाठी पूर्णपणे निगेटिव्ह थॉट्स मनातून काढले पाहिजेत. नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग केले पाहिजे. समजा एखाद्या पर्सनसोबत तुमचे पटत नसेल तरी देखील त्या व्यक्तीच्या पॉझिटिव्ह थिंकिंगच बघितल्या पाहिजेत आणि एक दि एक ना एक दिवस तुम्हाला त्या व्यक्तीसोबत चांगले रिलेशनशिप मेंटेन करता येईल आणि पहा तुमचे किती चांगले बॉन्डिंग निर्माण होईल ते. नेहमी स्वतःवर विश्वास ठेवत चला आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या नियमानुसार आपल्याला जे हवे ते मिळवता येते यावर देखील शंभर टक्के विश्वास ठेवत चला. जेवढे तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तेवढेच पॉझिटिव्ह पर्सन तुमच्या आयुष्यात अट्रॅक्ट होतील आणि जेवढे तुम्ही निगेटिव्ह राहाल तितकेच निगेटिव्ह पर्सन अट्रॅक्ट होतील. पण जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह राहाल त्यावेळी आपोआपच निगेटिव्ह पर्सन तुमच्या आयुष्यातून दूर होतील. त्यामुळे तुम्हाला नेहमी पॉझिटिव्हच विचार करायचा आहे आणि तुमच्या ब्रेनमध्ये असलेल्या निगेटिव्ह थॉट्स बाहेर काढायचे आहेत. असे जर कराल तर तुमचे मेंटल हेल्थ क्लिनिंग होऊन जाईल. आता दुसरी टीप म्हणजे मेडिटेशन. मेडिटेशन म्हणजेच काय? ध्यान. मेडिटेशनमध्ये अशी एक शक्ती आहे ज्यामुळे आपली टोटल लाईफ चेंज होते. मेडिटेशन हे आपल्या माइंडला स्ट्रॉंग बनवत असते. मेडिटेशन जमत नसेल तरी फक्त रोज स्वतःला दहा मिनटं द्यायचे आहेत. दहा मिनटं शांत बसायचे आहे. जे विचार मनात येत आहेत, भले ते नकारात्मक विचार असतील, तर त्याला अडवायचं नाही, डोळे बंद करून बसायचं आहे. हे केल्यानंतर तुम्हाला एक वेगळाच अनुभव येईल. दिवसभर तुम्हाला खूप शांत वाटेल आणि निगेटिव्ह थॉट्स तुमच्या माइंडमध्ये येणारच नाहीत. जे जे लोक सक्सेसफुल झालेले आहेत लाईफमध्ये, त्यांच्या लाईफमध्ये मेडिटेशनचा खूप मोठा रोल राहिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला पण तुमच्या लाईफमध्ये काय हे सर्व काही करायचं असेल तर नक्कीच एवढं तरी तुम्हाला करावं लागेल. आता तिसरी टीप म्हणजे do visualisation. Visualisation म्हणजे ज्या पॉईंटपर्यंत, ज्या पोस्टपर्यंत तुम्हाला जायचं आहे तिथे तुम्हाला स्वतःला इमॅजिनेशन केले पाहिजे. आता याचं एक उदाहरण पाहू. जर तुम्हाला डॉक्टर व्हायचं असेल तर तुमच्या मनामध्ये आदर्श डॉक्टरला तुम्ही इमॅजिन करा. त्या डॉक्टरांचे फोटो तुम्ही रूममध्ये लावू शकता. म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही त्या फोटोकडे पाहाल तेव्हा तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी वाढेल आणि तुमचे स्वप्न पूर्ण होण्यास नक्कीच मदत होईल आणि एक चांगली लाईफ तुम्ही अचीव करू शकाल. Thank you so much. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.